आपण अनेक दिवस एकमेकाच्या विरोधात ग्रामपंचायतीपासून निवडणुका लढलोय, त्यामुळे कटुता असणं स्वाभाविक आहे. परंतु आपल्याला जर आपला खासदार परत मंत्री करायचा असेल तर आपल्याला थोडंसं एक पाऊल तुला कुठंतरी मागे घेऊन, हे माझं कार्य आहे, मला मोदीजींना पंतप्रधान बनवायचं आहे, मला राणे साहेबांना केंद्रीय मंत्री पुन्हा बनवायचा आहे, 2 लाखापेक्षा अधिक मताने निवडून आणायचं आहे, याकरता मी माझा अपमान सहन करीन, परंतु मी तो त्याकरता दुसऱ्याबरोबर हात संबंध चांगले करीन. आणि त्याच्यामुळे काय संसार काय थाटायचा नाही आहे, परंतु एकत्र राहायला पाहिजे. आणि त्याच्याकरता प्रत्येकानं थोडं थोडं कुठेतरी भूमिका, जरी आता माझ्या कोणाबरोबर समजा पटत नसेल तर मला तर करायला पाहिजे, बाबा जिल्हाध्यक्ष म्हटलं मला त्यांच्या जिल्हाध्यक्षावर जाऊन बसलं पाहिजे. याच्याकरता मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेन की राणे साहेबांची उमेदवारी जाहीर कधी होईल, काय होईल किंवा युतीमध्ये आणणे काय होईल याची कल्पना मला नाही. आपली मागणी पक्षाकडे आहे, पक्षाचा आग्रह आहे राणे साहेबांनी लढावा म्हणून, आणि त्याच्यामुळे जे काय जेव्हा होईल त्या वेळेला ते त्यावेळी तयार करण्यापेक्षा पंचायत समिती स्तरावर आत्तापासूनच बूथ कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन युतीचं संपूर्णपणे जाळं विणणं हे आपल्याला गरजेचं आहे. आपला उमेदवार 25,000 50,000 नाही, केंद्रीय मंत्री आहेत, त्याच्यामुळे या महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त मतांनी हा उमेदवार निवडून आला पाहिजे याच्याकरता आपण चांगले आहोत. आणि त्याच्यामुळे आपल्याला सर्वांना एक विनंती आहे, आपण तर सगळे एकत्र आहोत, राष्ट्रवादीवाले असतील किंवा शिवसेना गटातले असतील, म्हणजे शिंदे गटातले असतील, या सर्वांना बरोबर घेऊन आपण सर्वांनी काम करूया. आणि जे आपल्या मनातली इच्छा आहे, अनेक वर्षाची इच्छा आहे की खासदार हा भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी झाला पाहिजे, ती इच्छा पूर्ण होईल अशी मी आपल्या सर्वांना पूर्ण करण्याकरता विनंती करतो की ज्या संख्येनं आपण आज तिथे आलाय तसेच दररोजच्या दररोज आता 7 तारखेपर्यंत मात्र गप्प बसायचं नाही आणि 4 तारखेला मात्र फटाके लावायला पण थांबायचं नाही. तोपर्यंत कुठलाही काम, कुठलाही कारण, कुठलाही कृपया देऊ नका, कारण आपल्या घरातलं आहे कार्य असं समजून आपण प्रत्येकाने काम करूया. कमी वेळात आपण जास्त संख्येने आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.